तर आज मी मुलांसाठी बनवत आहे उपमा. माझा रेडी झाला उपमा, त्यांना टिफिनसाठी न्यायचा होता. आणि आता कट करत आहे मी फुलगोबीची भाजी, सकाळच्या स्वयंपाकासाठी लागलेली आहे. तर अशा प्रकारे माझा झाला आहे चिरून कांदा, टोमॅटो आणि कोथिंबीर. आणि आता माझी फायनली झाली आहे भाजी रेडी. तर सकाळचा स्वयंपाक माझा झालेला आहे आणि त्याच्यासाठी मी करत आहे वरण, कारण की सुकी जर भाजी जर राहिली तर मी असं वरण करते. हे जे तुम्हाला जे काळे काळे जर दिसत आहे ना, ही शेत शेतामधली डाळ आहे. तर माझी मामीनं मला ही डाळ दिली होती आणि खरंच खायला खूप रुचक वाटते. त्यानंतर मी दुपारच्या कामाला लागली. आणि हे आहे माझे छोटे छोटे प्लांट्स माझ्या परिवारामधले, जे माझ्या खूप ज माझ्या मनाच्या जवळचे आहे. तर हे बघा, हे आहे बंगला पान. तर सचिन एक छोटंसं रोपटं आणलं होतं आणि ते घरी लावलं आणि त्याचं वेल बघा एवढं झालं. ते फार अजून मोठं झालं असतं, पण रुहानला हे पान एवढं खायला आवडते की तो पान तोडतो, त्याला छान स्वच्छ धुतो आणि त्यानंतर खातो. तर तो नेहमीच असा खात राहतो, नाही तर त्यांनी जर खाल्लं नसतं हे पान तोडू तोडू तर आजपर्यंत याला किती पानं लागली असती. पण माहीत नाही त्याला काय सवय आहे, तो पान येतो आणि तोडतो आणि खाऊन घेतो. तर हे बघा माझे छोटे छोटे प्लांट्स आहे आणि मी त्यांना हे सलग घेतली आहे. थोडी माती फ्री करत आहे, कारण की खूप दाटल्यासारखी झाली होती. तर यांना असं कसं थोडं फ्री केलं तर यांची मुळं अजून यांना फैलायला थोडंसं इझिली जाते, नाहीतर खूप असं दाटल्यासारखं होतात. आणि हे बघा, हे छोटंसं प्लांट आहे माझं, मी हे लावलेलं आहे मनी प्लांट. माझ्या एक दरवाजाजवळ खूप मोठा आहे, खूप असा वेल लागलेला आहे मोठा. तर त्याचंच एक छोटं दांडी तोडून मी हे दुसऱ्या फ्लॉवर पॉटमध्ये लावलेले आहे, दुसरं रोप तयार केलेलं आहे की जणू मी दुसरीकडे हे अजून कुठे लावू शकेल. तर हे बघा, हे आहे झाड. हे कशाचं झाड आहे माहीत नाही, पण याला फुलं खूप सुंदर लागतात. याला कोणतं झाड म्हणतात तुम्हाला माहीत असेल तर मला नक्की कमेंट करून सांगा. हे बघा, याला असे छोटे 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 सनफ्लॉवरसारखे खूप सुंदर सुंदर क्यूट क्यूट फुलं लागतात. पण हे दक्षुनी आणलं होतं, हे एक ताई आहे त्यांच्या घरून, त्यांनी अशी उपडून म्हणजे पावसाळ्यामध्ये भरपूर खूप मोठं झाड झालं होतं, तर मग त्यांनी एक छोटंसं रोप घरी आणलं होतं. म्हणाला की मम्मी मी हे झाड लावते. मी म्हटलं बरं ठीक आहे लाव. मग त्यांनी हे झाड लावलं आणि बघा ते खिडकीपर्यंत मोठं झालेलं आहे, खूप पटापट पटापट वाढत गेलेलं आहे. तर मला मला वाटते की मी हे जुलै महिन्यामध्ये वगैरे काही लावलं असेल, जुलै महिन्यामध्ये. तर हे बघा किती मोठं झालं आहे आणि खूप सुंदर सुंदर फुलं लागतात. आणि हे जे तुम्हाला जे खिडकीजवळ दिसत आहे जे पिंक कलरचं, त्याच्यामध्ये अगरबत्ती आणि माचीस आहे, ते हे आहे सचिन आणि रोहन आणि दक्षूसाठी. त्यांनी आंघोळ झाले की घरामध्ये न जाता पहिले अगोदर बाहेर येतात, सूर्याला तुळशीला पहिले नमस्कार करून हे अगरबत्ती लावतात.
तर मी असं बाहेरच त्यांना टांगून ठेवलेलं आहे. जागा नसल्यामुळे मी असं त्याला खिडकीजवळ असं अटॅच करून असं ठेवलं आहे. तर हे बघा, मी आता झाड असे छान कपड्याने असं पहिले पाणी लावत आहे, पाणी मारत आहे आणि त्यानंतर मी कपड्याने असं पुसून घेत आहे, कारण की खूप धूळ झालेला होता. जसं मुलांची काळजी घेते ना, तशी मी ह्या झाडांचीसुद्धा काळजी घेते. माहीत नाही मला अशी काय सवय आहे, पण मला खूप आवडते. पहिले अगोदर एवढे होते माझ्याकडे, माझ्याकडे कमसे कम तीस पस्तीस झाडं होते. पण माझ्या घरी, माझ्या घराकडे खूप असे बंदर वगैरे येतात. खूप झाडं तोडले, खूप कुंड्या तुटून गेल्या, फुटून गेल्या पूर्ण. तर मी ते सर्व फेकून दिले पूर्ण आणि मी फक्त आता सात आठ झाडं ठेवलेले आहे, जास्त नाही ठेवले. ते अगोदर माझ्या फोर्सचे थोडे असे बाहेर होते, तर इझिली यायचे बंदर आणि वगैरे अशा कुंड्या वगैरे पाडून द्यायच्या त्यावाल्या. तर हे बघा, आता मी हे जे कुंड्या दिसत आहे ते मीशोवरूनच बोलवलेले आहे, छोटे छोटे, आणि खरंच खूप क्यूट आलेले आहे. आणि हे जे पर्पल कलरचं झाड दिसत आहे ना, त्याला अशी छान अशी छोटे छोटे फुलं लागतात, खूप क्यूट लागतात ते फुलं, दिसायला पण खूप सुंदर भारी दिसते. मग नंतर ते लागतात उन्हाळ्यामध्ये. तर अशी मी झाडांची अशी काळजी घेते. आणि हे जे स्टाईल आहे, स्टाईलचा तुकडा होता, तर मी त्याच्यावर हे ठेवलेलं आहे. आणि अशा प्रकारे आता मी पुसत आहे खिडकी, कारण की झाडं तिथं असल्यामुळे चिमण्या येतात आणि असं संडास वगैरे असे ते असे करून चालले जातात. तर पूर्ण पांढरी पांढरी माझी खिडकी झाली होती आणि खूप डस्ट पण खिडकीवर बसते, कारण की माझं दुसऱ्या मजल्यावर घर असल्यामुळे खूप धूळ येतात, खूप धूळ येतात. मी धुळेपायी खूप परेशान आहे. तर अशा प्रकारे फायनली मी आता खिडकी पुसत आहे. तर खूप चिमण्यांनी खराब करून ठेवली होती खिडकी. तर मी असं पाणी मारून आणि जे आपली कॉटनचा जो कपडा आहे त्याच्याने असं छान पुसून घेत आहे. तर थोडी क्लीन झाली खिडकी. मी म्हटलं चला ह्याच याने तुम्हाला व्हिडिओ दाखवून देते की मी झाडांची कशी तऱ्हेनं काळजी घेते. तर नेहमीच अशा प्रकारे मी काळजी घेतली जाते माझ्या झाडांची. तर खरंच झाडं माझे खूप मनापासूनचे आहे, माझ्या मनाच्या जवळचे आहे. मी त्यांची मनापासून अशी काळजी घेते. फायनली माझं काम झालं आणि रुहानच्या पप्पांनी आणली होती रुहानसाठी आणि दक्षूसाठी कॅडबरी. तर हे बघा, रुहानला मी पहिले म्हटलं की डोळे बंद कर, मग तुला मी काहीतरी देते. ते हे बघा, कॅडबरी घेऊन तो को झाला खुश. मग त्याला म्हटलं की चला आता आपण अभ्यासाला बसायचं, कारण की आता रुहानचे पेपर सुरू होणार होते, बाकींच्याचे झाले पेपर सुरू. तर रुहानला मी असं क्वेश्चन क्वेश्चन लिहून देत आहे की तो नंतर त्याच्यावर ॲन्सर सोडवेल. तर बघा, मी इकडे लिहित आहे आणि बापूसाहेब इकडे मस्त खेळत आहे.